नमस्कार, Ruchkar swad या यूट्यूब चॅनलमध्ये तुम्हा सर्वांचं मनापासून स्वागत आहे. तर आज आपण पाहणार आहोत पोह्याचे पापड. तर हे पापड अतिशय करायला सोपे आहेत. पोहे न भाजता आपण हे पापड बनवलेले आहेत आणि चिरा पडत नाहीत किंवा फाटल्या जात नाहीत, इतके सुंदर आणि सुरेख हे पापड होतात. आणि बऱ्याचशा हॉटेलमध्ये तुम्हाला जेवणाच्या ताटामध्ये हे पापड वाढले जातात किंवा दिले जातात. एक पापड आपण तळून पाहूया. तर बघू शकता अतिशय मस्त असा हा पापड फुललेला आहे. चवीला अतिशय खमंग खुसखुशीत होतात हे पापड आणि करायला सुद्धा अगदी सोपी रेसिपी आहे. तर अशा प्रकारे एकदा नक्की ट्राय करा. पहिल्यांदा जरी करणार असाल तर अगदी पटकन आणि सहज हे पापड बनल्या जातील. अगदी खुसखुशीत आणि चारफट फुलणारे हे पापड. तर अशा प्रकारे तुम्ही नक्की ट्राय करा. चला तर मग रेसिपीला सुरुवात करूया. तर इथे मी 2 ग्लास पोहे घेतलेले आहेत. 2 ग्लास म्हणजेच पाव किलो असा फुल भरून घेतले तर पाव किलो पोहे ह्या ग्लासने होतात. तर ही पोहे आपल्याला भाजून घ्यायचे नाहीत, तर ही उन्हामध्ये सुकवून घ्यायचे आहेत. असे जाड पोहे मी घेतलेले आहेत, पातळ पोहे शक्यतो घ्यायचे नाहीत, म्हणजे पापड आपले छान होतात. तर आता हे चाळून वगैरे घेतलेले आहेत. आता हे बारीक करायला घेऊया. तर मिक्सरच्या भांड्यामध्ये 2 बॅचमध्ये हे बारीक करून घ्यायचे आहेत. अगदी पटकन हे बारीक होतात किंवा एकदम टाकले तरी बारीक होतात. तर अशा प्रकारे हे टाकून घेतलेत. आता मिक्सरला फिरवून घेऊया. मिक्सरला फिरवल्यानंतर बघू शकता अगदी छान असं हे पीठ चाळायची वगैरे गरज पडत नाही, इतकं छान हे पीठ झालेलं आहे. तर हे पीठ आपल्याला मोजून घ्यायचं आहे, म्हणजे आपल्याला पाण्याचं प्रमाण व्यवस्थित कळतं, नाहीतर पाणी कमी जास्त होऊ शकतं. तर इथं पुरी प्रश्न करायचे, याच्यामुळे आपल्याला पाण्याचं प्रमाण व्यवस्थित घेणं गरजेचं आहे. तर इथं असं थोडंसं दाबून हे पीठ आपल्याला मोजून घ्यायचं आहे. तर पाव किलो पिठामध्ये असं दाबून 1 ग्लास आणि अगदी थोडंसं पीठ वरती झालेलं आहे. तर अशा प्रकारे हे मोजून घेऊया. तर मोजताना असं थोडंसं दाबायचं, म्हणजे पीठ जे आहे ते, आणि अगदी 2-3 चमचे एक्स्ट्रा झालेला आहे, म्हणजे पाणी आपल्याला नंतर टाकायचं समजतं. तर हे बघा अशा प्रकारे आता आपण बनवायला घेऊया. तर इथं कढई ठेवलेली आहे. कढईमध्ये आपण 2 ग्लास पाणी टाकून घ्यायचे, म्हणजे पिठाच्या दुप्पट पाणी आपल्याला इथं टाकून घ्यायचं आहे. तर 2 ग्लास पाणी टाकल्यानंतर जे थोडंसं पीठ एक्स्ट्रा झालं होतं त्याच्यासाठी अगदी पाव ग्लास वगैरे एक्स्ट्रा घातलं तरीही चालतं. तर इथं हे दुसरा ग्लास टाकून घेतलेला आहे आणि अगदी थोडंसं पाणी, म्हणजे उकळल्यानंतर कमी पण होतं आणि आपण जे एक्स्ट्रा झालं होतं त्याच्यासाठी टाकलेलं आहे. आता इथं अर्धा चमचा पापड खार टाकून घ्यायचा आणि अर्धा चमचाच मीठ टाकून घ्यायचं आहे. तर इथं अर्धा चमचा लाल तिखट आणि पाव चमचा हिंग टाकून घेऊया. तर हिंगामुळे पापडाची चव छान लागते आणि खमंग पापड होतात. आता हे झाकून ठेवूया आणि एक छान उकळी येऊ द्यायची आहे. उकळी आल्यानंतर आपल्याला हे पीठ याच्यामध्ये मिक्स करून घ्यायचे. ते मिक्स करताना असं लाटण्यानंच मिक्स करायचं, पळीनं वगैरे करायचं नाही, नाहीतर असं गच्च होतं. तर आता लाटण्याने असं ढवळून घ्यायचं एक हाताने आणि एक हाताने थोडं थोडं पीठ याच्यामध्ये मिक्स करून घ्यायचं आहे. ही पद्धत जी आहे ती अतिशय सोपी आहे.
नाहीतर काय होतं, असंच जर पीठ गरम पाण्याने मळून वगैरे घेतलं तर खूप असं गच्च पीठ होतं आणि पापड व्यवस्थित पसरला जात नाही आणि फुगतही नाही, असं कडकडीत पापड होतात. तर ह्या पद्धतीने जर केलं तर अगदी खुसखुशीत आणि कढईभर पापड हे फुलतात. तर अशा प्रकारे हे पीठ टाकून घेतल्यानंतर छान मिक्स करायचं आहे, जेणेकरून कुठं पीठ वगैरे राहिलं नाही पाहिजे. एकजीव पीठ झाल्यानंतर परत आपल्याला हे झाकून ठेवायचं आहे. साधारण 4-5 मिनिट जरी झाकून ठेवलं तरी चालतं किंवा नाही झाकलं तरी चालतं, पण थोडंसं जे पाणी एक्स्ट्राचं असतं ते झाकून ठेवल्यामुळं परत ते पीठ जे आहे ते फुलल्या पण जातं, छान शिजल्या जातं आणि पाणी पण थोडंसं कमी होतं, पाण्याचं प्रमाण. तर हे बघा अशा प्रकारे एकदम छान असं आपलं हे पीठ तयार करून झालेलं आहे आणि अशाच प्रकारे पीठ व्हायला पाहिजे. पोहे जर भाजून घेतले तर ते एवढं पीठ जे आहे ते छान फुलत नाही, त्यामुळे मी इथं पोहे न भाजता आपण पीठ तयार करून घेतलेलं आहे. आता हे पीठ तयार झाल्यानंतर आपण ह्याला झाकून घेऊया आणि झाकल्यानंतर 5च मिनिट ठेवायचं आहे. तर 5 मिनिट झालेले आहेत आपले. तर बघू शकता छान हे पीठ वाफवले गेले आहे. आता ह्याला थोडंसं याची वाफ निघू द्यायची आणि त्याच्यानंतर आपल्याला अशी एखादी पन्नी घ्यायची आहे. याला थोडंसं आतून तुपाचा किंवा तेलाचा हात लावून घ्यायचा. तसं तर नाही लावून घेतलं तरी चालतं, पण थोडीशी जाड पन्नी असल्यामुळे याला चिकटून राहू शकतं, त्यामुळे अगदी थोडंसं लावून घेतलेलं आहे. जास्त तेलाचा वापर करायचा नाही वाळवणीच्या पदार्थामध्ये. तर ही अशी जाड पन्नी घ्यायची आहे आणि थोडंसं पीठ उघडून घेतल्यानंतर थोडंसं वाफ जाऊ द्यायची त्याची, म्हणजे हे पीठ गरम गरम जर मळून घेतलं तर थोडंसं असं एकजीव होतं. तर अशा प्रकारे हे पन्नीमध्ये टाकून घेऊया आणि जास्त नाही, 2-3 मिनिटच आपल्याला ह्या पन्नीत थोडंसं मळून घ्यायचं, नंतर लगेचच काढून घ्यायचं आहे. तर हे पूर्ण पीठ आपण ह्या पन्नीमध्ये टाकून घेऊया. तर अशा प्रकारे पीठ आपल्याला मळून घ्यायचं आहे. गरम असल्यामुळे थोडंसं हाताला चटका लागू शकतो, त्यामुळे आपण अशा प्रकारे जाड प्लॅस्टिकच्या पन्न्यामध्ये हे टाकून घेतलेलं आहे. आणि असं गरम गरम जर मिक्स करून घेतलं तर पीठ जे आहे ते असं लोण्यासारखं होतं आणि पापडला चिरा वगैरे पडत नाहीत. त्यामुळे गरम गरम आहे तोपर्यंतच हे पीठ छान असं मळून घ्यायचं आहे. जितकं छान मळून घेताल तेवढे पापड आपले असं फाटणार नाहीत किंवा असं त्याला चिरा वगैरे पडणार नाहीत. असं तर आपण हे पीठ वाफवून घेतले त्यामुळे चिरा वगैरे बिलकुल पडत नाहीत आणि एकजीव पीठ झाल्यामुळे पापड एकसारखा असा पुरी प्रश्न करा किंवा लाटून जरी केले तरीही चालतं, पण असे एकसारखे पापड होतात सर्व. तर अशा प्रकारे आपण हे पीठ मळून घेतलेलं आहे. आता आपण हे असं एखादं भांडं घ्यायचं आहे, त्याला थोडंसं तेल लावायचं, जास्त नाही, म्हणजे पीठ जे आहे ते चिकटलं नाही पाहिजे. आता याच्यामध्ये हे पीठ जे आहे ते काढून घेऊया. तर बघा किती छान हे पीठ आपलं तयार झालेलं आहे, अगदी मऊसूत असं. आणि पापड करताना जराही जड जात नाहीत हे पापड बनवताना, इतके सहज आणि पटकन होतात हे पापड. एकटे जरी असाल तरी अगदी पटकन हे होतात. लाटून करायचे असतील तर थोडासा वेळ लागू शकतो, पण पुरी प्रश्न किंवा दुसऱ्या मशीननं जर करायचं असेल तुम्हाला तर याला 1.5 पट पाणी घ्यायचं आहे. 2 पट पाणी आपली जी मशीन आहे पापडाची त्याला जमत नाही. तर बघू शकता पीठ एकदम परफेक्ट झालेलं आहे. आता आपण हे पापड बनवायला घेऊया.
आता अशी नरम असावी प्लॅस्टिकची पन्नी, जाड पण नसावी. ती पन्नी अशी कट करून घेतल्यानंतर असा तुम्हाला लहान किंवा मोठ्या आकारात जसं पापड बनवायचं त्याच्यानुसार ही पिठाचा गोळा घ्यायचा आहे आणि थोडासा चपटा पिठाचा गोळा करून परत ही पुरी प्रेस जी आहे त्याच्यावरती ठेवून वरती एक प्लॅस्टिकची पन्नी ठेवून आपल्याला हे पापड तयार करून घ्यायचे. अगदी भराभर 10 मिनिटसुद्धा लागत नाही तेवढं पाव किलोचं करण्यासाठी, इतके पटापट हे पापड होतात. आणि मी गच्चीवरच बनवते, त्यामुळे अगदी सकाळी 7च्या अगोदर जर केलं तर उन्हाच्या अगोदर हे टाकून होतात. आत्ता ऊन खूप कडक पडते, त्यामुळे उन्हाच्या अगोदरच हे करायचं आहे जर का पापड वगैरे तुम्हाला बनवायचे असतील तर. तर बघू शकता अगदी थोडंसं दाबून घेतलं की असा छान पातळ असा पापड होतो आणि जितके तुम्ही छान पातळ पापड कराल तेवढेच खुसखुशीत होतात. तर अशा प्रकारे आता हे बाजूला करून घेऊया. 4-5 पन्न्याचा जर वापर केला तर अगदी पटपट पटपट असं तयार करून बाजूला ठेवल्यानंतर असं खाली टाकून घेतलं म्हणजे एक एक पापड करायचा टाकायचं असं होत नाही. 4-5 पन्न्या असतील तर अगदी हलक्या हाताने हे दाबून घेतल्यानंतर जास्त कष्ट बिलकुल लागत नाही पापड करताना, पण खायला इतके चवदार आणि खमंग हे पापड होतात. तर हे पापड तयार झाल्यानंतर आता हे पापड आपण टाकून घेऊया. म्हणजे मी एकदमच 4-5 पापड तयार करून परत अशा प्रकारे पूर्ण टाकून घेते, त्यामुळे काम उरकल्या पण जातं आणि बघू शकता किती छान पापड दिसते आणि एकसारखे हे पापड होतात. तर परत अशाच प्रकारे आपण सर्व पापड तयार करून घेऊया. तर पापड तयार करताना थोडेसे पातळच पापड ठेवायचे, खूप पण पातळ नाही, म्हणजे खूप जाड नाही खूप पातळ नाही, मीडियम असे. खूप जर जाड ठेवले तर ते पापड असं कडकडीत होतात, म्हणजे फुलतात छान पण जसं पाहिजे तसं वाटत नाही. पातळ पापड असेल तर खुसखुशीत होतो, त्यामुळे पातळ असे तयार करून घ्यायचे आहे. तर अशाच प्रकारे आपण सर्व पापड तयार करून घेऊया. तर आपले सर्व पापड तयार करून झालेले आहेत आणि हे थोडेसे हडकल्यानंतर परत आपल्याला ह्याला पलटून घ्यायचं आहे. साधारण 2 तासानंतर असे थोडेसे वरची बाजू सुकल्यानंतर असे पलटून घ्यायचे पापड. तर बघू शकता तर सर्व पापड सारखे झाले. पापडाचं पीठ व्यवस्थित तयार झाल्यामुळे पापडाला चिरा पडलेले नाहीत किंवा पापड फाटलेला नाही. तर कडक ऊन असल्यामुळे एका दिवसात हे पापड छान असे सुकले जातात. तर बघू शकता सर्व पापड एकसारखे झालेले आहेत, एकही पापड असा चिरलेला वगैरे नाही. तर अशा प्रकारे एकदम मस्त आणि झटपट होणारे पापड तुम्ही एकदा नक्की ट्राय करा. तर इथं आपण पाव किलो पोहे घेतले होते, तर पाव किलो पोह्यापासून आपल्याला पाव किलोच पापड तयार होतात. तर हे पापड चवीला सुद्धा छान आहेत आणि विक्रीसाठी सुद्धा परवडतात. 100 ग्रॅममध्ये 17 ते 18 पापड बसतात आणि 100 ग्रॅम पापड तुम्ही 30 रुपयाला विकू शकता. 250 रुपये किलो किंवा 300 रुपये किलो हे आरामात जातात. आता आपण हे पापड तळून पाहूया. तर बघू शकता किती छान फुलतोय हा पापड आणि अगदी खुसखुशीत आणि खमंग हे पापड होतात. तर अशा प्रकारे तुम्हीही एकदा नक्की ट्राय करा. पोह्याचे पापड उन्हाळी वाळवण्याची रेसिपी तुम्हाला कशी वाटली ते कमेंट करून सांगायला बिलकुल विसरू नका. व्हिडिओ आवडला असेल तर लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा आणि पूर्ण व्हिडिओ पाहिल्याबद्दल धन्यवाद.